आज आपण बघणार आहोत दोन अंकी संख्येचा वर्ग म्हणजे स्क्वेअर अगदी चुटकी सरशी कसा काढायचा. याचा वर्ग करायचा आहे म्हणजे 6चा वर्ग केला म्हणजे तो किती येतो? 36. याला हा 6 जो आहे तो लिहायचा खाली, हा जो आहे तो कॅरीसाठी ठेवायचा, म्हणजेच काय हातच्यासाठी ठेवायचा. आता काय करायचं, या तिघांचं मल्टिप्लिकेशन करायचं. 3 सकून 18, 18 दोन्ही 36, 36 मध्ये 3 मिळवल्याच्या नंतर किती येतात मित्रांनो? 39. आता या 39 म्हणजेच हा 9 इथं येईल आणि हा 3 हातचा येईल, म्हणजेच कॅरी फॉरवर्ड येईल. आता या 3चा वर्ग करायचा, 3चा वर्ग किती येतो? 9. 9 मध्ये हे 3 मिळवल्याच्या नंतर किती येतात? 12. अशाच प्रकारे आपण कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग काढू शकतो.